होली है, मस्ती का है, प्रेम का है, भाईचारे का है. म्हणजे मराठीमध्ये मराठी हा कल्चर आहे. मराठी फक्त भाषा नव्हे, मराठी ही संस्कृती आहे आणि हे संस्कृती जप करतो आम्ही. हे जप करताना मला खूप आनंद वाटत आहे. हिंदी, मराठी आणि संस्कृत हे तिन्ही तिघे सगळी बहीण आहे, एकच देवनागरी आहे. म्हणून मी मराठी संस्कृतीला, महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही होली शुभेच्छा देतो. आणि होली शुभेच्छा देत असताना की काही लोकांना कलर बघून थोडा मनामध्ये चीड असतात, त्या लोकांना भगवान बुद्धी द्यावा आणि ते पण कलर खेळावा. आज बाराबंकीमध्ये मला वाटतं वर्षानुवर्ष एक तिथे फुलकी होली होती, ते त्यांचा मकबरा आहे, त्यांचा हे करत आहे. हे कुठे मतलब हे हिंदू मुस्लिम हे गंगा जमुनी संस्कृती आहे. तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी होली खेळताना मनात विचार वेगळा आणले होते, तर महाराष्ट्रात जनताने त्यांना घरी बसवलेलं आहे. आता थोडाफार गुलाल आणि रंग खेळल्यानंतर देवेंजीकडे जा, बुद्धम शरणम गच्छामी, म्हणजे तुमचं कल्याण होईल.
देवाभाऊला कशा प्रकारे आपण शुभेच्छा देणार?
देवाभाऊ म्हणजे देवाभाऊ आहे, त्यांच्याबद्दल शब्द मतलब सांगायचे म्हणजे आमच्याकडे शब्द नाही आहे. पण या देशामध्ये जसा मला एक पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी मिळाले, महाराष्ट्रामध्ये आम्हाला देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब मिळाले, उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ योगी मिळाले, असे खूप लोकांचे मध्य प्रदेशमध्ये आमचे मोहन यादव कृष्ण भक्त मिळाले, तिथे आपला हे राजस्थानला भजनलाल शर्मा मिळाले, आसाममध्ये हे आपले हेमंत बिस्वा शर्मा, असे ठिकठिकाणी हा देशामध्ये एक कलरफुल जे आहे असंच मला राहू द्या, तेवढाच मी सांगून देवाभावाला शुभेच्छा देतो. तुमच्या नेतृत्वाखाली कालच तुम्ही पंतप्रधान भेटून आला आणि त्यामध्ये तुम्ही जे मतलब महाराष्ट्रासाठी गतिमान करण्यासाठी आपण प्रधानमंत्री बोलवलं, त्याचं आम्ही स्वागत करतो.
उद्धव ठाकरे यांना कशा प्रकारे आपण शुभेच्छा देणार?
उद्धव ठाकरे त्याचं पॉलिटिकल नाही, काय शुभेच्छा देऊ? मी एवढं देईन की वडिलांप्रमाणे वडील तुमचे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बोलले जाते, आज पण लोक बोलतात. तसं तुम्ही राजकारण तुम्ही करू शकत नाही. आधी तो मुलगा करत आहे, त्याला करू द्या. तुम्ही तरी घरी बसून हे पक्ष चालवलं तर बरा होईल.
शरद पवार यांना कशा प्रकारे?
शरद पवार वडील बंधू लायक मतलब भीष्म पितामह सारखं आहे. त्यांनी जे एक चूक केली, तसाच आता झोपल्या बेडवर सगळे धनुष कहीं चला गया, बाण सब लगे हुए हैं. म्हणून त्यांना शुभेच्छा आहे. आता या जन्माला नाही, पुढच्या जन्माला त्यांनी चांगला विचार आणावा आणि खरोखर भीष्म पितामहासारखा तुम्ही मार्गदर्शन करा.